बोला पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आता अधिष्ठान संगती अशेषाही इंद्रियावृत्ती आपुलियार्थी वर्तत आहाती. दीपोचेनी प्रकाशे ग्रहींचे व्यापार जैसे देही कर्म जात तैसे योगयुक्ता. तो कर्म करी सकळे परिकर्मबंधानाकळे जैसे न सिंपे जळी जळे पद्मपत्र. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात. आता आत्मचैतन्याच्या आश्रयाने सर्व इंद्रियाच्या वृत्ती आपापल्या विषयात व्यवहार करीत असतात. दिव्याच्या उजेडावर ज्याप्रमाणे घरातील सर्व व्यवहार चालतात, पण स्वतः दिवा त्या व्यवहारापासून अगदी अलिप्त असतो, त्याप्रमाणे तो योगयुक्त शारीरिक सर्व कर्मे करीत असतो, पण तो व्यवहारापासून अगदी अलिप्त असतो. ज्ञानाकडून कर्मे होत असतात, पण कमळाचे पान जसे पाण्यात असूनही भिजत नाही, तसा तो ज्ञानी सर्व कर्मे करीतो, तरी पण त्याही कर्मबंधनाने आकळीला जात नाही. देखे बुद्धीची भाष नेनिजे, मनाचा अंकुर नुतेजे, ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरुगा. हेच मराठे परियसी, तरी बाळकाची चेष्टा जैसी, योगी कर्मे करीती तैसी केवळा तनू. मग पाच भौतिक संचले, जेव्हा शरीर असे निदेले, तेत मनची राहाटे एकले स्वप्नी जेवी. नवल एके धनुर्धरा, कैसा वासनेचा संसारा, देहा होऊ नेदी उजगरा, परी सुखदुःखे भोगी. इंद्रियांच्या गावी नेनिजे, ऐसा व्यापार जो निपजे, तो केवळू गा म्हणिजे माणसाचा. योगी तोही करीती, परी कर्मे ते न बंदिजती, जे सांडिली आहे संगती अहंभावाची. आता जाहालिया भ्रमहत, जैसे पिशाचाचे चित्त, इंद्रियाचे चेष्टित विकळू दिसे. स्वरूप तरी देखे, आकळविले ऐके, शब्द बोले मुखे, परिज्ञान नाही. हे असो काजेविन, जे जे काही कारण, ते केवळ कर्म जाणे इंद्रियांचे. मग सर्वत्र जे जाणिजे, ते बुद्धीचे कर्म निरुते. ओळख अर्जुना ते म्हणे घरी. ते बुद्धी धुरे करुणी, कर्म करीते चित्त होऊनी, परी ते नैष्कर्म्यापासून मुक्त दिसते. जे बुद्धीची ठाऊनी देही, तया अहंकाराची सेची नाही, म्हणून कर्म करिता पाही चोखाळले. अगा करीते नवीन कर्म, तेची ते नैष्कर्म.
हे जाणती सुवर्ण गुरुगम्य जे, आता शांतरसांचे भरिते सांडीत आहे पात्राते, जे बोलणे बोला परोते बोलवले. येत इंद्रियाचा पांगू जया फिटला आहे चांगू, तयासीची आथी लागू परिसावया. हा असो अतिप्रसंगू न संडीपा कथा लागू, होईल श्लोक संगती भंगू म्हणोनिया. जे मना कळिता कुवाडे घागुसिता बुद्धी नातुडे, ते दैवाचे नि सुरवाडे सांगवले तुझ. जे शब्दातीत स्वभावे ते बोलीची जरी फावे, तरी अनेके काय करावे कथा सांगे. हा आरती विशेषु श्रोतयांचा जाणुनी दास निवृत्तीचा, म्हणे संवाद दोघांचा परिसोनी परिसा. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते आता प्राप्ताचे चिन्ह पुरते, सांगेन तुझ निरुते चित्त देई. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. पहा, ज्या कर्मात बुद्धिपूर्वकत्व दिसत नाही व मनाचा विचाराचा अंकुर उगवत नाही, असा जो कर्तव्य व्यवहार त्या व्यापाराला कायिक कर्म म्हणतात. हेच त्यापेक्षा जास्त स्पष्ट करून सांगतो, ऐक. जसे लहान मुलाचे खेळण्याचे व्यापार मन किंवा बुद्धी यांना सोडून कोणतेही फल नसतात, अहंभावरहित होतात, तसे योगी लोकही इतर लोकांप्रमाणे केवळ देहानेच फलहेतू वाचून कर्मे करतात. मग अशा प्रकारे हे पाच भूतांचे बनलेले शरीर जेव्हा निजलेले असते तेव्हा स्वप्नात मन हे एकटेच व्यापार करीत असते. अर्जुना, हे एक नवल ऐक. या वासनेचा असा अफाट पसारा आहे की तो देहात कळू देत नाही, पण त्यापासून सुखदुःखे मात्र भोगविते. अरे, इंद्रियांना ज्याची वार्ताही नाही असा जो व्यवहार उत्पन्न होतो त्यालाच केवळ मानसिक कर्म असे म्हणतात. योगी लोक तो केवळ मानसिक व्यवहारिक करीतात, परंतु ते त्या कर्माने बांधले जात नाही, कारण त्यांनी अहंकाराची संगती टाकलेली असते. जसे पिशाच्याच्या बाधा भूतसंचार झालेल्या एखाद्या मनुष्याचे चित्त भ्रमित झालेले असते, मग त्या माणसाच्या इंद्रियाचे सर्व व्यापार अव्यवस्थित दिसतात. समोर मनुष्य आले असता त्याला त्याचे रूप तर दिसते, कोणी हाक मारिली असता ऐकू येते व तो स्वतः मुखाने शब्दाचा उच्चारही करतो, परंतु त्या त्या साऱ्या क्रियांचे त्याला भान नसते, कारण चित्त जाग्यावर नसते. म्हणून हे असो. सारांश फला वाचून निष्कारण जे जे काही कर्म करणे ते ते सर्व केवळ इंद्रियांचेच कर्म होय असे समज. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, अरे, याशिवाय सर्व ठिकाणी जाणणे किंवा जाणून जे कर्म करणे ते खरोखर बुद्धीचे कर्म आहे असे समज. ते योगी बुद्धीला पुढे करून मनपूर्वक कर्माचे आचरण करतात, परंतु ते वस्तुतः नैष्कर्म्यतेपेक्षाही मुक्त असल्याचे दिसतात. जसा कर्मानुष्ठानात अहंभाव नसतो तसा कर्मसापेक्ष नैष्कर्म्यतेचाही अहंभाव नसतो.
तर तो देहासह अहंभावाचाही समूळ बांध झालेला असतो. हे यातील तात्पर्य होय. कारण बुद्धीपासून देहापर्यंत कोठेही त्यांना अहंकाराची आठवणसुद्धा होत नाही. म्हणून ते कर्मानुष्ठान करीत असले तरीही शुद्धच अलिप्त असतात असे समज. अरे, कर्म करणारा मी आहे असा कर्तृत्व अहंकार न ठेवता केलेले जे कर्म तेच निष्कर्म होय. हे गुरुपासून कळणारे मार्मिक तत्व ते जाणतात. श्री ज्ञानेश्वरमहाराज म्हणतात, आता शांत रसात इतकी भरती आली आहे की तो पुरे मर्यादा सोडून पात्रात खाली सांडत आहे. कारण आम्ही आता जे शब्दांनी प्रतिपादन करता येणार नाही ते बोललो. हे ऐकण्याचा अधिकार कोण असे म्हणशील तर ज्यांच्या इंद्रियांचे दैन्य इंद्रियाधीनत्व पार नाहीसे झालेले आहे असे तो उत्कृष्ट वैराग्य संपन्न त्यालाच हे तात्विक भाषण ऐकण्याचा अधिकार आहे. मग श्री ज्ञानेश्वर महाराजांचे बोलण्यावर संत म्हणतात, अरे हे विषयांतर करणे पुरे कर, कथेचा समज सोडू नकोस, कारण तसे करण्यामुळे श्लोकाच्या संगतीचा बिघाड होईल. जे मनाने आकलन करण्या अवघड व उहापोहपूर्वक विचार करूनही बुद्धीला जे सापडत नाही ते अकलनीय तत्व दैवाच्या अनुकूलतेने तुला सांगता आले. जे स्वभावताच शब्दमर्यादेच्या पलीकडचे आहे ते जर बोलण्यास सापडले तर मग इतर गोष्टीचे काय प्रयोजन. आता तू अगोदर ती श्रीकृष्णार्जुनाची संवादात्मक कथा सांग. ऐकणाऱ्याची ही उत्कट उत्कट इच्छा जाणून वृत्तीदास श्री ज्ञानदेव म्हणतात, श्रीकृष्ण व अर्जुन ह्या दोहोंचा संवाद जो एवढा वेळ ऐकला त्यांचे मननपूर्वक अनुसंधान ठेवून त्यापुढे तोच ऐका. मग श्रीकृष्ण अर्जुनास म्हणाले, आता कृतकृत्य झालेल्या ब्रह्मनिष्ठाला ओळखण्याचे खरे संपूर्ण चिन्ह मी तुला सांगे, ते तू लक्ष देऊन ऐक. तरी आत्मयोगे आथिला जो कर्मफळाशी विटला, तो घर रिघोणी वरिला शांती जगी. येरू कर्म मंदे किरीटी अभिलाषाची या गाठी, कळा असला खुंटी फळभोगाच्या. मौली याचा भावार्थ आपल्याला समजवतात. हे पहा, आत्मज्ञानाने जो पूर्ण संपन्न झाला आहे व ज्याला कर्मफलाच्या अगदी वीट आलेला आहे त्याला या जगामध्ये घरी बसल्यास शांती घरात घुसून वरते, आपण होऊन प्राप्त होते. अर्जुना, त्याहून दुसरा जो संसारी तो कर्मबंधनामुळे अभिलाषाच्या गाठीने फलभोगाच्या खुंट्याला बळकट बांधला जातो. जैसा फळाची या हवे तैसे कर्म करी आघवे, मग न किजेची येणे भावे उपेक्षी जो. तो जयाकडे वासू आहे तेवती सुखाची सृष्टी होय. तो म्हणे ते तर आहे महाबोधू, नवद्वारे देही तो सतूची परी नाही, तूची न करी काही फलत्यागी. श्रोते हो, माऊली आपल्याला याचा भावार्थ समजवतात.
फळाच्या इच्छेने कर्माचरण करणाऱ्याप्रमाणे जो बाह्यता सर्व कर्मे यथासांग करीतो, परंतु त्या कर्माचा मी कर्ता नव्हेच अशा अकर्तृत्व बोधाने कर्माचा त्याग करीतो, त्याविषयी उदासीन असतो. जो पुरुष जिकडे तिकडे पाहतो तिकडे तिकडे त्याला सुखमय सृष्टी होते आणि तो म्हणेल तेथे महाबोध नांदतो. ज्याच्यावर कृपा करील त्यास ब्रह्मज्ञान प्राप्त होते. या नवद्वारांनी युक्त अशा देहात वागत असूनही ब्रह्माख्य बोधाचे देहाने तादात्म्य भ्रांतीचा निरागस झाल्यामुळे तो नसल्यासारखाच आहे. ज्याचे कर्म ब्रह्ममय झाले तो तत्वतः काहीच करीत नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय.